हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे फुलगोबीची मसाला भाजी. नेहमीच्या भाजीपेक्षा ही खायला टेस्टी तर लागतेच, पण चिकन व मटणाची भाजी पण या भाजीच्या तुलनेत मागे पडेल इतकी चवदार होती आणि ही बनवायला पण खूप जास्त वेळ लागत नाही. चला तर मग फुलगोबीची झणझणीत मसाला भाजी बनवायला सुरुवात करू. इथे मी ही पाव किलो फुलगोबी घेतलेली आहे आणि हिला स्वच्छ निवडून 2 ते 3 पाण्यातनं धुवून पण घेतलेला आहे आणि मग त्यानंतर हिला कोरडी पण केली आहे. तर आता यासाठी लागणारे मसाले पण पाहू. 2 चमच तीळ, 1 चमच जिरे, 2 चमच अख्खे धने, 2 तेजपत्ते, 2 दालचिनीचे तुकडे, 1 मसाला विलायची, 1 कर्णफूल आणि 5 ते 6 काळी मिरी घ्यायची आहे. आणि 3 ते 4 मिनिट हे सर्व मसाले मंद गॅसवरती याचा पूर्ण कलर बदलेपर्यंत आणि याचा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मसाले छान खमंग भाजल्यामुळे भाजीला सुवास तर येतोच, पण कलरही खूप छान येतो, म्हणून हे शक्यतो मंद गॅसवरतीच भाजायचे आहेत. आणि मग हे मसाले गार झाल्यानंतर याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये अजून थोडेसे मसाले पण ॲड करायचे. अर्धा चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद म्हणजे 1 पाव चम्मच हळद आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि 2 चम्मच तेल टाकायचं आहे. हे तेल गरम वगैरे करायची काहीच गरज नाही, असंच कच्चंच तेल टाकायचं आहे आणि हे चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. या मसाल्यामध्ये हे तेल चांगल्या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर यामध्ये ही फुलगोबी टाकायची आहे आणि या सर्व फुलगोबीला हा मसाला चांगल्या पद्धतीने म्हणजे प्रॉपरली सर्वत्र लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट याला झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले या फुलांमध्ये चांगल्या पद्धतीने मॅरिनेट होतील आणि त्यामुळे मग भाजीला चव आणि रंग दोन्ही पण छान येईल. इथे मी ही कढाई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेल गरम झाल्यानंतर मी यामध्ये हा एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो असा उभा कट करून घेतलेला आहे. याचे एकदम पातळ असे स्लाइस केलेले आहेत, जेणेकरून हा लवकर फ्राय होईल अशा पद्धतीने. तुम्ही इथे कांदा आपण रेग्युलर जसा कट करतो तसाही कट करून घेऊ शकता. आणि कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर मग त्यामध्ये लसूण आणि अद्रकाची पेस्ट टाकायची आहे आणि हे चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा एकदम लाल होऊ द्यायचा आहे, कच्चा बिलकुल नाही ठेवायचा. त्याचा पूर्ण कलर बदलेल आणि छान असा वास येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. असा कलर पूर्ण सोनेरी होईपर्यंत फ्राय करायचा आहे.
मग त्यामध्ये एक लाल टोमॅटो टाकायचा आहे. मी हा मध्यम आकारामधला एक लाल टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे टोमॅटोची पेस्ट पण करून टाकू शकता. मग त्यानंतर इथे अर्धा चमच मीठ टाकायचं आहे. अगोदर मीठ आपण मसाल्यामध्ये पण टाकलेलं आहे, म्हणून मी इथे हे मीठ अर्धा चमचच घेतलेलं आहे आणि याला एक 5 मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे. आता हे 5 मिनिट वाफ देऊन घेतल्यानंतर हा टोमॅटो आणि कांदा चांगल्या पद्धतीने फ्राय झालेले आहेत. टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. मग त्यामध्ये 1 चमच लाल तिखट आणि अर्धा चमच गरम मसाला टाकायचा आहे आणि परत एक वेळेस चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी बाकीचे कोणतेच जास्त मसाले घेतलेले नाहीत, कारण आपण फुलगोबीमध्ये सर्व मसाले लावून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी ही मसाले लावलेली फुलगोबी या फोडणीमध्ये टाकायची आहे आणि हिला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि एक वाटी इथे पाणी टाकायचं आहे. मी हे फुलगोबीच्या मसाल्याचंच पाणी इथं टाकलेलं आहे. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट याला वाफ देऊन घ्यायची आहे. फुलगोबी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून याला 5 ते 6 मिनिट वाफ द्यायची आहे. फुलगोबी जर चांगल्या पद्धतीने नाही शिजली तर मग भाजी टेस्टी आणि चवदार नाही लागणार, म्हणून हिला चांगली शिजवून घ्यायची आहे. आता इथे थोडीशी ही ग्रेव्ही घट्ट वाटत आहे, म्हणून यामध्ये मी अजून एक वाटी पाणी टाकलेलं आहे. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण तुम्हाला भाजी किती रस्सेदार आणि किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता ही भाजी छान शिजलेली पण आहे आणि हिला सुरेख असा कलरही आलेला आहे. तर इथे वरतून थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत फक्त 1 मिनिट हिला वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे ही आपली फुलगोबीची मसाला भाजी तयार आहे. ही भाजी गरम गरम पराठा, राईस आणि साध्या भाकरीसोबत पण खायला इतकी सुंदर लागते. तर अशा पद्धतीने म्हणजे घरातच अवेलेबल असलेल्या सर्व मसाल्यांपासून आणि पटकन तयार होणारी ही मसाला फुलगोबी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.